नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी दाखवणार आहे. नेहमी नेहमी त्याच पद्धतीने भाजी केली की ती बऱ्याचदा आपल्यालाही आवडत नाही, त्यामुळेच मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि लवकर होणारी अशी शेवग्याची हिरव्या वाटणाची भाजी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. चला तर मग आपण भाजी बनवून घेऊया. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण शेंगाला कट करून घेतले आहे आणि त्याच्यावरचे जे साल आहे ते या पद्धतीने काढून घेतलेले आहे. शेंगाच्या भाजीमध्ये मी एक बटाटाही टाकलेला आहे. बटाट्याच्या वरचेही साल काढून घेतले आहे. आता याला आपण पहिल्यांदा शिजवून घेणार आहोत. आपण शेंगा आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे, त्याला शिजवण्यासाठी ठेवूया. शिजवण्यासाठी एका कढईमध्ये मी शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा टाकून घेतला आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये 1.25 चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊया. याला छान मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून 4-5 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या शेंगा शिजतात तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारे वाटण बनवून घेणार आहोत. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घेतलेले, अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि 2 तुकडे दालचिनीचे टाकून घेणार आहोत. इथे आपण शेंगदाणे, खोबरं आणि मसाले कच्चेच वापरलेले आहेत. आता यामध्ये 2 लवंगा आणि 2 मिरे टाकून घेणार आहोत आणि 1 चमचा आपल्याला धने टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि 4-5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी न 4-5 मिनिटं झालेली आहेत. आपण पाहूया आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत की नाही. शेंगा छान शिजल्या गेलेल्या आहेत. याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. दोन्हीही छान तडतडले की आपण जो मसाला फिरवला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मसाला आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. मसाल्यातील सर्व साहित्य आपण कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे इथे त्याला छान परतवून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान परतवून घ्यायचा आहे, तेव्हाच आपली भाजी चविष्ट अशी तयार होते. आता मसाला छान परतला गेलेला आहे. यामध्ये आपण शिजवलेल्या शेंगा टाकून घेणार आहोत.
शेवग्याच्या शेंगा खाणे शरीरासाठी एकदम फायदेशीर आहे. ज्यांची कुणाची नजर जर कमी असेल तर त्यांना या शेंगा खाल्ल्याने फायदा होतो. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची असेल त्यानुसार पाणी टाकून घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ आपण शेंगा शिजवतानाही टाकले होते, त्यामुळे इथे थोडेच मीठ आपण टाकले आहे. आता भाजीला एक उकळी आणून घेणार आहोत. भाजी छान उकळलेली आहे. शेंगा आपण शिजवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे त्या लगेच शिजल्या जातात. भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हीही या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतात का? बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की कळवा. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत एकदम चविष्ट अशी लागते. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.